मेथी म्हणजे आरोग्याचा खजिना आणि त्यात मिसळलेली मसाल्याची खमंग फोडणी आणि मौसूद पराठ्यात गुंडाळलेली मेथी म्हणजेच मेथी पराठा. पहा बरे किती मौसूद पराठा झाला आहे आणि तो दोन ते तीन दिवस टिकणारा असल्याने तो आपण प्रवासाला सहज नेऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी शैलजा, शैलजा's किचनमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी मेथीचे पराठे केलेले आहेत. त्याच्यामध्ये ते मऊ राहण्यासाठी काय करायला हवे या सुद्धा टिप्स मी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर आपण आता त्याची रेसिपी पाहूया. मेथीच्या पराठ्यासाठी मेथीची भाजी स्वच्छ नीट करून धुवून सुकवून घेतलेली आहे. म्हणजे याच्यावरचं पाणी पूर्ण गेलेलं आहे. एक तासभर तरी मी ते निथळत ठेवलेलं होतं. आणि नीट करून घेताना देठे घ्यायचे नाहीयेत, असे फक्त पानं पानं घ्यायचे. आता ही जी मेथी आहे ती बारीक अशी आपण काय करूया की चिरून घेऊया आणि मग नंतर ती मळायची आहे. जेवढी बारीक तुम्हाला चिरता येईल तेवढी तुम्ही ती काय करा की बारीक चिरा. अशा पद्धतीने हे आपण मेथीची भाजी कट करून घेतलेली आहे. पण जर एवढा पण कट करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर जर तुमच्याकडे असा फूड प्रोसेसर असेल, या कटरमध्ये काय करायचं, व्हेजिटेबल कटरमध्ये जर तुमच्याकडे असेल तर हां सरळ हे घालून घ्यायचं आणि एक थोडंसं फिरवलं तर काय होईल की ही भाजी पटकन कट होईल. पहा, आणखीन जरा जास्त फिरवलं तर आणखीन बारीक होईल. म्हणजे हे पटकन होण्यासाठीचा पर्याय सांगितलेला आहे. अशा पद्धतीनं आपली ही सगळी मेथी चिरून झालेली आहे आणि एकदम बारीक अशी चिरलेली आहे. यामध्ये आता आपण एक वाटी गव्हाचं पीठ घालूया, जे आपण नेहमी चपात्या आपण स्वयंपाकघरात करतो ते पीठ घालून घेऊया. त्याच वाटीने पाव वाटी मी हरभरा डाळीचे पीठ घेतलेले आहे. इथे जरी नाही घेतला तरी चालेल, पण हरभरा डाळीच्या पिठाने त्याला टेस्ट येते चांगली. यामध्ये आता आपण एक चमचा जिरे पावडर टाकूया, एक चमचा धने पावडर टाकूया, एक चमचा मी एक चमचाला कमीच आहे, जरा मीठ घेतलेले आहे, अर्धा चमचा म्हटला तरी चालेल. एक छोटा चमचा मी तिखट घेतलेला आहे, कारण आपण मिरची पण याच्यात घालणार आहोत. आणि हळद एक छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. आता इथे आपण मिरची, आले, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेणार आहोत आणि ती पण याच्यामध्ये घालणार. अशा पद्धतीने आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चमचा ताजे दही घालायचे आहे. जरा एक चमच्याला थोडंसं आपण जादा घालूया. याच्यामुळे काय होतात की जे पराठे असतात ते अत्यंत मऊ होतात आणि दोन दिवस ते मऊ स्थितीतच राहतात. ही अत्यंत महत्त्वाची ट्रिक आहे. आणि एक चमचा आपण याच्यामध्ये तेल पण टाकणार आहोत. आणि हे सर्व साहित्य मळून घ्यायचे आहे चांगले.
आता हे सगळं साहित्य आपण मळून घेऊया. पाणी घ्यायचं नाहीये. याच्यामध्ये आपण दही थोडंसं घातलेलं होतं, नंतर मेथीचे पाणी आहे, त्याच्यामध्ये जो ओलावा आहे मेथीच्या पाण्याच्या मध्ये त्याच्यामध्ये हे पहिल्यांदा मळून घेऊया. जर लागले तरच आपण जादा पाणी घेऊया, लागले तर. अशा पद्धतीने हा गोळा झालेला आहे मळून. तर हा आपण काय करूया की एक अर्धा तास झाकून खरं तर ठेवायचा आहे, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी दहा मिनिटे तरी झाकून ठेवा. अशा रीतीने मी अर्धा तास हा गोळा ठेवलेला होता. हे असे पीठ झालेले आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. एक करायचं, पाण्याचा वापर जास्त करू नका, कारण नंतर काय होते की मिठामुळे मेथीला पाणी सुटते आणि कणिक मऊ होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं कमी पाणी वापरता येईल तेवढं वापरा. आता ह्याचे गोळे करून आपण लाटून घेऊया. आता याचे छोटे छोटे आपण पराठे लाटून सगळे घ्यायचे आहेत. त्याचं कारण असं आहे की आपल्याला पटपट मोठ्या गॅसवरती सगळे पराठे भाजून घ्यायचे, त्यामुळे ते अगोदर आपण सगळे लाटून घेऊया. सुरुवातीला याला पीठ जरा जास्त लागेल, नंतर नाही लावला तरी चालेल, कारण काय आहे की थोडंसं चिकट असतं, मेथीची पाणी असतात त्यामुळे ते खाली चिकटलं जातं, त्यामुळे ते थोडंसं पीठ लाग आणि जसे लागेल तसे थोडे थोडे नंतर जरी पीठ लाव लावत गेला तरी चालू शकेल. थोडेसे आपण तीळ टाकून घेऊया याच्यावरती. असा जितका पातळ होईल तेवढा तो पातळ लाटायचा आहे. एका ताटावरती मी एक सुती कापड टाकून घेतलेले आहे आणि याच्यावरती हे आता आपण लाटलेले जे आहेत ते सगळे टाकून घेऊया. जे सगळे लाटून घेऊया आणि नंतर एकदम मोठ्या फ्लेमवरती आपण ते भाजायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे सगळे पराठे लाटून घेतलेले आहेत. आता मोठा गॅस करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती सगळे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. तवा तापलेला आहे, आता आपण त्याच्यावरती पराठा टाकून घेऊया. याच्यावरती थोडेसे आपण तेल लावून घेऊया आणि खाली व्यवस्थित भाजल्यानंतरच तो पराठा आपल्याला पालथा करून घ्यायचा आहे किंवा उलटायचा आहे. सारखा सारखा तो उलटा पालथा करायचा नाही आणि मोठ्या गॅसवरतीच हे भाजायचे आहेत. हं, झालेला आहे हा पराठा भाजून काढून घेऊया आपण. पद्धतीने हा पराठा आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. लगेच दुसरा टाकून घेऊया, कारण एकदम ही प्रक्रिया फास्ट करायची आहे मोठ्या गॅसवरती. अशा रीतीने आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. पहा किती मऊ झालेले आहेत. मी एक उचलून दाखवते हातामध्ये. हे पहा, मऊ झालेले आहेत हे पराठे. अशा पद्धतीने हे पराठे मऊ होतात आणि एक चार दिवस तरी टिकतात. परंतु एक आहे याच्यामध्ये, जर दही वापरत नसाल तर चार दिवस चांगल्या स्थितीत राहतील आणि जर दही घालाल तर ते दोन दिवस चांगल्या स्थितीत ते राहील. चला मी एक घास तुम्हाला तोडून दाखवते किती सॉफ्ट झालेले आहेत आणि मऊ झालेले आहेत हे.
अशा पद्धतीनं अशा रीतीने हे खाण्यासाठी तयार झालेले आहेत.